कन्नड तालुक्यातील नाचनवेल कोपरवेल या दोन गावांना जोडणाऱ्या पूल कम केटीचं उद्घाटन आमदार उदयसिंग राजपूत आणि सरपंच कासाबाई थोरात यांच्या हस्ते करण्यात आलंय. कन्नड तालुक्यातील नाचनवेल कोपरवेल या दोन गावांना जोडणाऱ्या अंजना नदीवरील पुलाअभावी गेल्या कित्येक वर्षांपासून परिसरातील नागरिकांना दळणवळणासाठी आणि शालेय विद्यार्थ्यांना देखील नदी ओलांडून जाताना तारेवरची कसरत करावी लागत होती. त्यामुळे सर्वच नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत होता. परंतु विद्यमान आमदार उदयसिंग राजपूत यांच्या प्रयत्नामुळे आणि ग्रामपंचायतीच्या पाठपुराव्यामुळे लोकप्रतिनिधींच्या सहकार्यामुळे नाचनवेल कोपरवेल या दोन गावांना जोडणाऱ्या पुलकम केटीचं उद्घाटन आमदार उदयसिंग राजपूत आणि सरपंच कासाबाई शिवाजी थोरात यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा भव्य सत्कार देखील करण्यात आला. यावेळी पूल कम केटीसाठी अंदाजे एक कोटी चौसष्ट लाख सहासष्ट हजार रुपये खर्च करून हे काम सत्तर ते नव्वद दिवसात पूर्ण होईल असं आश्वासन देखील आमदार उदयसिंग राजपूत यांनी दिलं. यावेळी तालुका प्रमुख संजय पिंपळे, उपसरपंच रावसाहेब शिंदे, विठ्ठलराव थोरात, भूषण शिंदे, भाग्यश्री राजपूत, अशोक थोरात, किरण थोरात, बंडू धुमाळ यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रवींद्र पिंपळे यांनी केलं तर आभार विशाल थोरात यांनी मानले. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
नमस्कार, मी आमदार कन्नड मतदारसंघ माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या आशीर्वादाने शिवसेना पक्षाकडून मी निवडून आलो. आल्यानंतर मी आपला कन्नड मतदारसंघामध्ये ज्या ज्या गोष्टी करणं शक्य आहे, जे जे होऊ शकतं, कारण की हा इथं नदी नाले फार मोठ्या प्रमाणात असल्यामुळं घाटमाता, काळीबोई, डोंगराच्या खाली पट्टा असा असल्यामुळं इथं केटीवरांच्या साईट मोठ्या प्रमाणात आहे. आणि शंकरराव गडाख साहेब मंत्री असताना, माननीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना हे जो आपला नाचनवेलचा जो मी एक कोटी ऐंशी लाख रुपयाचा पूल येतो आणि त्याला जी एस टी वगैरे कट करून त्याची वर्क ऑर्डर एक कोटी अडुसष्ट लाख रुपयाची मिळालेली आहे. आणि हा पूल येणाऱ्या साठ सत्तर दिवसामध्ये शंभर टक्के पूर्ण होईल. आणि ह्या गावाला फार मोठ्या प्रमाणामध्ये अडचण होती की इथं भिकन शाहबाबाचं दरबार आहे आणि इथं आपला कोपरवेल इथं गाव मोठं गाव आहे, इथं बाजूला नाचनवेलचाच एक पार्ट आहे. त्या लोकांना जाण्या येण्याकरता फार मोठा प्रश्न होता. आमचे उपतालुका प्रमुख संजूबापू पिंपळे यांचं बी गावकर भूषण शिंदे सर्व मान्यवरांची खूप आग्रहाची विनंती होती की बा इथलचा पूल मोठ्या पूरमध्ये वाहून गेला होता, तर इथं आपल्याला एक कोटी ऐंशी लाख रुपयाचा आपण मंजूर केला आणि हा मंजूर दोन वर्ष अगोदरचा होता.